नागपूर नागपूरमधील सर्व पत्रकार आज या ठिकाणी उपस्थित आहेत. एका पूर्वी ठरल्याप्रमाणे मी एका कार्यक्रमासाठी चालू होतो. चंद्रबोधी पाटील हे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, ज्यांचा अमृत महोत्सवाचा कार्यक्रम यापूर्वी ठरला होता. त्याप्रमाणे आज मी मुंबईवरून सकाळीच नागपूरमध्ये आलो आणि ज्या ज्या वेळेला मी नागपूरमध्ये आलो त्या त्या वेळेला आपल्याशी मी संवाद साधलेला आहे आणि आपण आपल्या आपल्या मीडियामध्ये बातम्या सुद्धा छापलेल्या आहेत. एक तर दोन हजार चोवीसची जी लोकसभेची निवडणूक आहे, ही निवडणूक ही लोकशाहीला मजबूत करणारी निवडणूक आहे. ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक हुकुमशाहीला प्रोत्साहन देणारी निवडणूक नाही. जनता ज्यांच्या पाठीमागे असते त्यांना सत्ता मिळते. आजपर्यंत काँग्रेसच्या पाठीमागे जनता राहिली आणि अनेक वेळेला काँग्रेस पक्षाला देशाची सत्ता मिळाली. आता काँग्रेसचं युग हे संपलेलं आहे आणि आता एनडीएचं युग आलेलं आहे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली. गेल्या दशकामध्ये घेतलेले निर्णय जे आहेत हे निर्णय घेऊन आम्ही लोकांच्या समोर जाणार आहोत. एका बाजूला एनडीएची आघाडी बीजेपीच्या नेतृत्वाखाली आणि इंडिया आघाडी जी आहे या इंडिया आघाडीला नेतृत्व नाही, तर एका पक्षाच्या नेतृत्वाखाली ही आघाडी नाही. आमची आघाडी मात्र नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली, बीजेपीच्या नेतृत्वाखाली आमची नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स आहे. आणि मागच्या वेळेला जे एक्झिट पोल आले, ते रिपोर्ट आले होते, त्याच्यापेक्षा जास्त जागा बीजेपी आणि एनडीएनी मागच्या वेळेला जिंकलेल्या आहेत. मागच्या वेळेला आपण पाहिलेलं आहे की छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि राजस्थान या तीन राज्यामध्ये, राजस्थानमध्ये बीजेपी असे रिपोर्ट होते, पण छत्तीसगड आणि मध्य प्रदेशमध्ये बीजेपीचं सरकार येणार नाही अशा पद्धतीचे रिपोर्ट होते. त्याही ठिकाणी मध्य प्रदेशमध्ये जवळजवळ एकशे त्रेसष्ट जागा जिंकून भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी सत्तेवर आली. आणि माननीय नरेंद्र मोदी यांनी सत्तेवर आल्यानंतर पहिले राष्ट्रपती पदाची निवडणूक ज्यावेळेला आली त्यावेळेला दलित समाजाचे आदरणीय रामनाथ कोविंदजी यांना राष्ट्रपती पदाची संधी दिली. त्यानंतर पाच वर्ष संपल्यानंतर राष्ट्रपती पदाची निवडणूक आली, त्यावेळेला आदरणीय द्रौपदी मुर्मू या आदिवासी समाजाच्या आहेत, त्यांना राष्ट्रपती पदाची संधी दिलेली आहे. छत्तीसगडच्या मुख्यमंत्री पदावर आदिवासी समाजाच्या नेत्याला त्या ठिकाणी संधी दिली आहे. मध्य प्रदेशमध्ये ओबीसी समाजाच्या नेत्याला संधी दिलेली आहे. राजस्थानमध्ये ब्राह्मण समाजाच्या नेत्याला संधी दिलेली आहे. त्यामुळे सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन जाणारी नरेंद्र मोदींची भूमिका आहे. कोण म्हणतो या देशाचं संविधान संपणार आहे? कोण म्हणतो या देशाची लोकशाही संपणार आहे? या लोकशाहीला मजबूत करण्यासाठी नरेंद्र मोदींचं नेतृत्व हे पुढे आलेलं आहे. लोक ज्यांना पाठिंबा देतील त्यांना सत्तेवर येण्याचा अधिकार आहे. इंडिया आघाडीलाही प्रयत्न करायला हरकत नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रयत्न करण्याचा अधिकार आहे, परंतु भलतेच आरोप लावून लोकशाही संपायला आलेली आहे, देश हुकुमशाहीच्या दिशेने पुढे चाललेला आहे. आम्ही लोकांच्या मतावर राज्य करणारे लोक आहोत आणि नरेंद्र मोदी हे सर्व धर्म समभावाचं प्रतीक आहे. नरेंद्र मोदी हे बुद्धिझमला मानतात, जरी ते हिंदू असले तरी हिंदू धर्माला तर त्यांनी मानण्याचा त्यांचा अधिकारच आहे. या देशामध्ये मॅक्झिमम हिंदूंची संख्या मोठी आहे, जवळजवळ पंच्याहत्तर ऐंशी टक्केपर्यंत हिंदूंची संख्या या ठिकाणी आहे. या ठिकाणी जो मुस्लिम धर्म आहे, मुंबईमध्ये बोहरा समाजाच्या मुस्लिम समाजाच्या कार्यक्रमालाही नरेंद्र मोदी जाऊन आलेले आहे. यावर्षी पंचवीस डिसेंबर हा जो ख्रिसमसचा दिवस आहे तो त्यांनी आपल्या प्रधानमंत्री जे जे घर आहे, त्यांचं जे कुटी आहे त्या ठिकाणी ख्रिश्चन धर्मगुरूंना बोलावं, ख्रिश्चन धर्माच्या मुला मुलींना बोलावं, त्या ठिकाणी एक दीड तास त्यांनी त्यांच्यासाठी वेळ दिलेला आहे. अशा पद्धतीनं सर्व धर्माच्या लोकांशी त्यांचा संवाद आहे. तेवीस तारखेला संत रविदास यांच्या जयंतीसाठी ते बनारसमध्ये होते. असे अनेक कार्यक्रम केलेले आहेत, त्यामुळं आम्हाला पूर्ण विश्वास आहे यावेळेला चारशे पेक्षा जास्त जागा मिळणं आम्हाला अवघड अजिबात नाही. मागच्या वेळेला एनडीएच्या तीनशे, बीजेपीच्या तीनशे तीन जागा आणि एनडीएला तीनशे एकावन्न जागा मिळाल्या होत्या आणि जवळजवळ या वेळेला सत्त्याण्णव कोटी जे मतदार आहे ते मतदार जवळजवळ साडे दहा लाख जे सेंटर्स आहेत या ठिकाणी मतदान करणार आहे. आणि कौल जो आहे तो कौल कोणाच्या बाजूला जाणार आम्हाला विश्वास आहे. आम्ही जनतेसाठी कामं केलेली आहे, देश विकासाच्या दिशेनं पुढे चाललेला आहे. महिलांना आरक्षण देण्याचा बिल पास करण्यात आलेला आहे. एवढ्या वर्षामध्ये मी नाईन्टी एट पासून मी लोकसभेमध्ये होतो, अनेक वेळेला बिल त्या ठिकाणी आलं, पण समाजवादी म्हणवणाऱ्या लोकांनी त्या ठिकाणी ते बिल फाडलं होतं. समाजवादी पक्ष आणि आरजेडीच्या लोकांनी ते बिल दोन तीन वेळेला ते भारतातले टुरिस्ट मोठ्या दिमागाने श्रीनगरला काश्मीरमध्ये जात आहेत. दहा टक्के आरक्षण जे आहे ते इकॉनॉमिक सेक्शनला देण्यात आलेलं आहे. असे अनेक जे निर्णय आहेत. माझ्या मंत्रालयाचं बजेट जे आहे ते एक लाख एकोणसाठ हजार कोटीचं आहे. ट्रायबलचं बजेट जवळजवळ एक लाख सतरा हजार कोटीचं आहे. त्यामुळे दलित आणि आदिवासींनाही न्याय देण्याची भूमिका माननीय नरेंद्र मोदींची आहे आणि त्यामुळं यावेळेला चारशे पेक्षा जास्त जागा एनडीएच्या निवडून येणार असा आम्हाला विश्वास आहे. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये आपली महायुती आहे, तर महायुतीकडे आमची मागणी आहे की रिपब्लिकन पक्षाला दोन जागा द्याव्या, शिर्डी आणि सोलापूरची जागा द्यावी अशी असं पत्र आम्ही त्यांना दिलेलं आहे. मी माननीय अमित शहा, जे पी नड्डा यांनाही भेटलेलो आहे. माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि आज संध्याकाळी सहा वाजता नितीन गडकरी यांच्या यांची मी भेट घेणार आहे, त्यांच्याशी चर्चा करणार आहे. रिपब्लिकन पक्ष छोटा पक्ष असला तरी गावागावामध्ये रिपब्लिकन पक्षाचे मतदार आहे. जरी आरपीआयमध्ये गट असले तरी मी घेतलेल्या भूमिकेला पाठिंबा देणारे मोठ्या प्रमाणामध्ये लोक आहेत आणि त्यामुळे रिपब्लिकन पक्षाला एकदम अवॉइड करू नये. रिपब्लिकन पक्षाची मतं आपल्याला ट्रान्सफर करायची आहे. आपणाला महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस जागा निवडून आणायची आहे. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाचा निळा झेंडा जो आहे हा आपल्यासोबत आहे हे लक्षात ठेवून माननीय जे महायुतीचे नेते आहे त्यांनी त्याचा प्रयत्न करावा. शिर्डीमध्ये एकदा मी हरलो होतो, मला माहीत आहे की त्या ठिकाणी सदाशिव लोखंडे त्या ठिकाणचे शिवसेनेचे एकनाथ माननीय एकनाथ शिंदे यांच्या सोबत आलेले खासदार आहे आणि दोन वेळेला ते तिथून निवडून आलेले आहे. मला त्या ठिकाणी संधी दिली तर मला त्या भागाचा नव्हे तर महाराष्ट्राचा विकास करण्यामध्ये चांगली संधी मिळणार आहे.
त्यामुळं शिर्डी लोकसभेचा आणि सोलापूर लोकसभेचा विचार करावा अशा पद्धतीची आमची मागणी आहे. माझा पक्ष इमानी इतबारे बीजेपी सोबत आहे. सत्तेमध्ये जो वाटा आहे तो वाटा आम्हाला अद्याप मिळाला नाही. रिपब्लिकन पक्षाला एक मंत्रिपद मिळायला हवं होतं, पण ते काय मिळालं नाही. विस्ताराच्या वेळेला आपण करू असं देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, पण आमचा काय विस्तार होऊ शकला नाही. अजितदादांचा विस्तार झाला पण आमचा विस्तार होऊ शकला नाही. त्यामुळे आता या निवडणुकीच्या नंतर तरी रिपब्लिकन पक्षाला एक मंत्रिपद द्यावं, जिल्हा तालुकाच्या कमिटी आहे त्याच्यामध्ये आम्हाला संधी द्यावी. त्यानंतर लवकरात लवकर जी महामंडळ आहे ती महामंडळ अनाऊन्स करावी आणि त्याच्यामध्ये आर पी आयला वाटा द्यावं. आणि माझा पक्ष जो आहे, माझा पक्ष देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे. अंदमान निकोबारमध्ये माझा पक्ष स्थापन झालेला आहे. लक्षद्वीपमध्ये माझा पक्ष लवकरच स्थापन होणार आहे. साऊथ इंडिया, नॉर्थ इंडिया सर्व राज्यामध्ये माझा पक्ष त्या ठिकाणी जाऊन पोहोचलेला आहे. आणि मी रिपब्लिकन पक्षाचं नाव, बाबासाहेबांच्या रिपब्लिकन पक्षाचं नाव शेवटपर्यंत मी मजबूत करण्याचा प्रयत्न करणार आहे. मी काय माझ्या पक्षाचं नाव बदलणार नाही. माझ्या पक्षामध्ये जो व्यापकता आहे, रिपब्लिकन म्हणजे प्रजासत्ताक पक्ष, या ठिकाणी कुठल्याही जातीच्या धर्माच्या माणसाला येण्याचा अधिकार आहे. त्यामुळे नाव बदलून काय मी माझं काम किंवा माझी पार्टी चालवणार नाही. मला बाबासाहेब आंबेडकरांचं मिशन पुढे घेऊन जायचं आहे आणि त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जो रिपब्लिकन पक्ष आहे त्या रिपब्लिकन पक्षामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आहेत. मराठा समाजाच्या आरक्षणाला रिपब्लिकन पक्षाने सुरुवातीपासून पाठिंबा दिलेला आहे आणि महाराष्ट्र सरकारने दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याबद्दल महाराष्ट्र सरकारचा हार्दिक आभार व्यक्त करतो. परंतु आता कोर्टामध्ये मात्र आपली बाजू त्या ठिकाणी मांडली पाहिजे. ती बाजू मांडत असताना त्या ठिकाणी एक तर तामिळनाडूमध्ये सत्तर टक्के पन्नास टक्के आरक्षण जे आहे तिथं सेवन्टी नाईन पर्सेंट आरक्षण आहे. त्यामध्ये तीस टक्के आणि वीस टक्के जे दोन ग्रुप आपले ओबीसीचे आहे आणि अठरा टक्के शेड्यूल कास्ट आहेत आणि एक टक्का ट्रायबल आहे, असे एकोणसत्तर टक्के आरक्षण गेल्या अनेक वर्षांपासून आहे. त्या धर्तीवर आता महाराष्ट्र सरकारने आता निर्णय तर घेतलेला आहे. माझी सूचना अशी आहे की ओबीसीची कॅटेगरी जी आहे ती करावी, जसं तामिळनाडूचा अभ्यास करावा आणि मराठा समाजासाठी दहा बारा टक्के वेगळं आरक्षण ओबीसी म्हणून द्यायला हरकत नाही आहे. आणि त्यानंतर जर तो प्रस्ताव आमच्या मंत्रालयाकडे आला तर हे आरक्षण जे आहे ते सगळ्या मराठ्यांना जे असं नाही आहे, ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनाच आरक्षण मिळणार आहे. ओबीसीचं आरक्षण ही सत्तावीस टक्के जे आहे ते सुद्धा आठ लाखाच्या आतमध्ये ज्याचं उत्पादन आहे त्याच फॅमिलीला त्या आरक्षणाचा फायदा होतो, सगळ्या ओबीसीना त्याचा फायदा होत नाही आहे. त्यामुळं आणि आता दुसरं दहा टक्के जे आरक्षण आम्ही दिलेलं आहे इकॉनॉमिक विकस शिक्षणला, त्याच्यामध्ये हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, बुद्धिस्ट असेल, कोणी असेल, सगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांना ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे आणि जी जात S C S T OBC मध्ये येत नाही अशा त्या त्या समाजाला आरक्षण देण्याचा दहा टक्केचा निर्णय आहे. त्यामुळं सर्वांना आरक्षण जवळजवळ आता मिळालेलं आहे. त्यामुळे एक तामिळनाडूच्या धर्तीवर त्याचा विचार करावा आणि कोर्टात बाजू मांडताना हे आरक्षण गरीब मराठ्यांसाठी आहे, हे आरक्षण सगळ्या जमीनदार मराठ्यांसाठी किंवा उद्योगपती मराठ्यांसाठी किंवा मोठ्या मंत्री, खासदार, आमदार आहेत त्यांच्यासाठी ते नाही. ज्यांचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे त्यांनाच आरक्षण मिळणार आहे. त्यामुळं कोर्टामध्ये आपली बाजू स्ट्रॉंगली मांडावी अशी आपली सूचना आहे. आणि यावेळेला नक्कीच मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही चारशेपेक्षा जास्त जागा निवडून आणणार, बीजेपी तीनशे सत्तर पेक्षा जास्त जागा निवडून आणेल असा मला विश्वास आहे. आणि महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर महायुतीच्या जागा वाटपांचा निर्णय लवकरात लवकर घ्यावा अशी आपली त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आणि त्यामध्ये रिपब्लिकन पक्षाकडे थोडं लक्ष द्यावं अशी आमची भूमिका आहे.
तुम्ही आहात.
नाही नाही मोस्ट करप्टेड पार्टी म्हणून भाजप पुढे आलेली नाही आहे. मोस्ट प्रामाणिक पार्टी म्हणून ती पुढे आलेली आहे. कारण लोकांची मतं जी आहेत ती लोकांची मतं भाजपला मिळत आहे. आणि नरेंद्र मोदी यांनी भ्रष्टाचारावर जबरदस्त वार केला. दोन हजार चौदा मध्ये भ्रष्टाचाराविरुद्ध वार करणाऱ्या नरेंद्र मोदींची पार्टी भ्रष्टाचाराला पाठिंबा देणारी आहे असं अजिबात नाही आहे. आणि तसं असेल तर जनता ठरवेल. जनतेच्या समोर आमच्या कार्यकालामध्ये आपण पाहिलेलं आहे की नितीन गडकरी यांनी एवढे नॅशनल हायवे तयार केलेले आहे. आता नागपूर ते मुंबईचा जो महामार्ग आहे आपला समृद्धी मार्ग समृद्धी मार्ग आहे, सात तासामध्ये मुंबईला पोहोचतोय आपण, अजून ते काम पूर्ण नाही आहे. आणि मुंबई टू दिल्लीचा एक नवीन महामार्ग आहे, अनेक नॅशनल हायवे तयार झालेले आहे, अनेक विकासाची कामं झालेली आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आज देश दहाव्या नंबरवरून इकॉनॉमीमध्ये पाचव्या नंबरवर आलेला आहे. आता आम्हाला संधी मिळाली तर आम्ही पुढच्या पाच वर्षामध्ये तीन नंबरला येणार आहे, पुढची पाच वर्षे मिळाली की दोन नंबरला येणार आहे, पुन्हा पुढची पाच वर्षे मिळाली की एक नंबरला येणार आहे. त्यामुळे आपली इकॉनॉमी डेव्हलप होते आहे. त्यामुळं जग जगामध्ये भारताची चर्चा आहे. जी ट्वेंटीची जबाबदारी आपल्यावर आल्यामुळं सगळं जग आपल्याकडे पाहत आहे. आणि नरेंद्र मोदी हे जगातले नंबर एक चे पॉप्युलर नेते म्हणून त्यांना सर्वेमध्ये त्यांचं नाव पुढे आलेलं आहे.
त्यामुळं भाजप ही करप्ट पार्टी आहे असं कोणी म्हणणार नाही आहे. मी पहिल्यांदा तुमच्या तोंडून ऐकलं, भाजप ही करप्ट पार्टी आहे असं अजिबात म्हणता येणार नाही. भाजप ही प्रामाणिक कार्यकर्त्यांची पार्टी आहे आणि म्हणूनच त्याला आरपीआयचा पाठिंबा आहे.